नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुमचा जर लाख आणि मिलियन, करोड आणि बिलियन्स यामध्ये गोंधळ उडत असेल, समजत नसेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आता थाउजंडला अमेरिकेत पण थाउजंडच बोलतात, लिहिताना वन के असं पण लिहितात. के का? कारण के म्हणजे ग्रीकमध्ये किलो होतो, ज्याचा अर्थ थाउजंड असतो, म्हणून वन के, टेन के असं असतं. आता पुढे टेन थाउजंड, टेन थाउजंड किंवा लिहिताना टेन के. आता एक शून्य वाढला, ठीक आहे. मग आपण काय बोलणार ह्याला? वन लॅक किंवा एक लाख बोलणार. आणि हे काय बोलणार ह्याला? हे असं लिहिणारच नाहीत. हे कसं लिहिणार? हे असं लिहिणार. फरक कळला का? ते काय बोलणार? हंड्रेड थाउजंड बोलणार. ते वन हंड्रेड थाउजंड ह्याला बोलतात, ते वन लॅक बोलतच नाहीत. त्यांचं थाउजंड संपलंच नाही अजून, आपलं संपलं, आपण लाखवरती शिफ्ट झालो. हे लोक शिफ्ट होत नाहीत. म्हणजे बघा, आपल्याकडे जेव्हा बातमी येते की खूप माणसं जमली असतील दोन चार लाख, तर आपण काय बातमी देतो की लाखो माणसं जमली होती किंवा lakhs of people had gathered. इथे बातमी काय येणार? Hundreds of thousand people had gathered. कारण ते इथे दोनशे जर झाले तर ते काय बोलणार? Two hundred thousand, three hundred thousand. ते तीन लाख चार लाख नाही बोलणार, ते काय बोलणार? Three hundred thousand. म्हणून तुम्ही बघा युट्यूबवरती जेव्हा व्ह्यूज पण असतात ते थ्री हंड्रेड के असे असतात. तिकडे तीन लाखमध्ये कधी दिसलं का? नाही दिसणार, कारण ते काउंटच ह्या पद्धतीने करतात. वन हंड्रेड थाउजंड, ठीक आहे. जे आपले एक लाख आहे ते त्यांचे आहेत हंड्रेड थाउजंड. आपण ह्याला काय बोलतो? दहा लाख, बरोबर. ते काय बोलतात ह्याला? One million. आता कळलं तुम्हाला? तीन शून्यानंतर त्यांची जी टर्म होती ती शिफ्ट झाली, म्हणजे इथपर्यंत ती थाउजंड होती, आता काय झाली ती वन मिलियन झाली. याचा अर्थ काय झाला? आपले टेन लाख म्हणजे त्यांचे वन मिलियन असतात. आता बघा, एक मिलियन म्हणजे दहा लाख तुम्हाला समजलं असेल. दोघां दोन्ही ठिकाणी बघा एक वरती सहा शून्य आहेत, पण लिहिण्याची पद्धत वेगळी आहे आणि त्या पद्धतीमुळेच आपण वेगवेगळे त्यांना बोलतो. इथे बघा हे झाले टेन लॅक्स, हे झाले वन मिलियन. समजलं हे? इथे तीन शून्यानंतर कॉमा येतोय, इथे दोन शून्यानंतर कॉमा येतोय. आता पुढचं बघू आपण. आता हे बघा, जर दहा लाखामध्ये मी एक शून्य वाढवलं तर काय बनतात? एक करोड. आणि इथे काय झाले हे? Ten million. आता बघा, एक करोडमध्ये मी अजून एक शून्य वाढवलं, काय झाले हे? दहा करोड झाले. आणि हे काय झाले?
वन हंड्रेड मिलियन झाले. म्हणून बघा, तुम्ही युट्यूबवरती जेव्हा एक करोडच्या पुढे संख्या जाते, दहा करोड वगैरे, ते करोड लिहितच नाही ते. आता बघा, दोन्हीकडे सेम शून्य आहेत, इथे नऊ आहेत, इथे पण नऊ आहेत. ठीक आहे. आता आपण ह्याला काय बोलतो? एकतर हे हंड्रेड करोड असतात, म्हणजे आपण शक्यतो बोलत नाही, आपण सरळ काय बोलतो? एक अब्ज बोलतो, बरोबर? आणि तेच इथे काय झाले? हे थाउजंड मिलियन झाले, पण थाउजंड मिलियन न बोलता आपण काय बोलणार ह्याला? वन बिलियन बोलणार. आता कळलं का? एक अब्ज म्हणजे एक बिलियन असतं. एक बिलियन थाउजंड मिलियन झाले ते एक million, ten million, hundred millions होत ते जेव्हा थाउजंड मिलियन्स होतात तेव्हा त्याचा एक बिलियन बनतो. हे कसं असतं? Thousand million is equal to one billion आणि thousand billions is equal to one trillion असतं. आपण जेव्हा लखपती बोलतो किंवा करोडपती बोलतो तेव्हा त्यांच्याकडे एवढे पैसे असतात आणि मिलियनियर म्हटलं की त्याच्याकडे दहा लाख तरी कमीत कमी आहेत, in terms of dollars mostly. आणि तेच जर दहा मिलियन्स वगैरे होत, जेव्हा थाउजंड मिलियन्स होतात तेव्हा तो होतो बिलियनियर. त्यामुळे मिलियनियर तुम्हाला खूप सापडतील, पण बिलियनियर बनणं अजिबात सोपं नसतं, ते फार कमी असतात. आता हे मिलियन्स, लाख आणि करोड आपण बऱ्याचदा मोजतो की आपल्याकडे बऱ्याचदा असे इंडस्ट्रियलिस्ट असतात किंवा काही जणांची इन्कम असते जे आपण मोजतानाच लाख करोडमध्ये मोजतो. त्यामुळे लाख आणि करोड त्या मानाने आपल्याला माहिती असतात. मिलियन्स देखील, जसं आपण युट्यूबचं जेव्हा बोलतो की अरे, ह्याचे अमुक एवढे फॉलोअर्स आहेत, एवढे ह्याचे एवढे मिलियन्स फॉलोअर्स झाले, तर मिलियन्स आपल्याला माहिती असतं. बिलियन कधी वापरतात? तर बघा, चायना किंवा इंडिया यांच्यासारख्या यांच्यासारख्या देशांची लोकसंख्या प्रचंड आहे, जी वन बिलियनच्या वरती आहे. त्यामुळे बिलियनियर्स कंट्रीज आहेत त्या लोकसंख्येच्या बाबतीत. दुसरा वापर सांगायचं झालं तर आपली पृथ्वी तुम्हाला माहिती आहे ना, तर ते किती जुनी आहे माहिती आहे? ती जवळपास फोर पॉईंट फाईव्ह बिलियन वर्षांपूर्वी निर्माण झाली असं मानलं जातं आणि माणूस जवळपास सहा मिलियन इयर्स पूर्वी आला पृथ्वीवरती असं मानलं जातं. म्हणजे विचार करा, पृथ्वीच्या इतिहासात आपण किती नवखे आहोत. या व्यतिरिक्त हे कधी वापरले जाते? हे शक्यतो कमर्शियल टर्म्स वापरले जातात, म्हणजे काही कंपन्यांचे जे ओव्हरऑल टर्नओव्हर असतो तो किंवा एखाद्या देशाची जीडीपी असते, अशा इकॉनॉमिक टर्म्समध्ये बिलियन आणि ट्रिलियनचा जास्त वापर होतो. म्हणजे आपली अर्थव्यवस्था जर किती वाढली आहे, किती युएस आणि चायनाच्या किती मागे आहे, ह्याचं जेव्हा कम्पॅरिझन असतं तेव्हा आपण ट्रिलियन ही टर्म वापरतो. जगात फार कमी अशा कंपन्या आणि देश आहेत की त्यांचा आकार अर्थव्यवस्थेचा किंवा टर्नओव्हर त्यांचा ट्रिलियन्समध्ये मोजला जाऊ शकतो. तर त्यामुळे ही बिलियन्सपेक्षा पण ट्रिलियन आणखीनच अनकॉमन टर्म होऊन जाते. आता हा व्हिडिओ पाहून तुम्हाला मिलियन्स, बिलियन्स, लाख आणि अब्ज हे सगळं क्लिअर झालं असेल. I hope तुम्हाला सगळं समजलं असेल, आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ चॅनलवर करत असतो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. Thank you.